गणपती बाप्पा जायच्या आधी उकडीचे मोदक करायचेच होते आणि या दिवशी केले. आणि आमचं बेला बघा की तिला कधी एकदा मोदक खाईन असं झालं होतं. या दिवशी ओवीनी छान अशी रांगोळी काढली होती आणि मस्त अशी तुळशीपशी तिनं रांगोळी काढलेली. इथं कुबेर पॉईंट, कुबेरचे झाड पण आपण आता लावलेले आहे आणि खूप छान वाटतंय त्यामुळे गॅलरीत. त्यानंतर पूजा करून घेतली. पूजा केल्यानंतर खूप प्रसन्न वाटतं घरामध्ये आणि त्यात मोगऱ्याचे गजरे असल्यावर तर बोलायलाच नको. आपले गणपती बाप्पा इतके सुंदर होते ना यावर्षीचे की कायम यांनाच मी आता बोलवत आहे की तुम्हीच या आपल्या घरी समाधान सुख घेऊन. आणि नंतर 21 मोदकांचा सुंदर असा नैवेद्य दाखवला. आणि गणपतीचा हा चौथा दिवस होता. पहिल्या दिवशी मोदक करायचे राहून गेले की खरंच राहत जातात आणि असं वाटतं की खरं पहिल्या दिवशी आणि विसर्जनाच्या दिवशी मोदक हे झालेच पाहिजेत. इतर पदार्थ इतर वेळेस झाले तरी चालतात. तर असा होता काहीसा आजचा दिवस. चला भेटूया पुन्हा. बाय.